प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या विश्वासी लोकांना व मित्रांना लिंक खूप शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद. आमोस पुस्तक. लेखक आमोस एक अध्याय एक वचन नुसार या पुस्तकाचा लेखक संदेष्टा आमोस आहे. आमोस संदेष्टा तकोवातील मेंढपाळांच्या एका गटात राहिला. आमोसने त्याच्या लिखाणामध्ये स्पष्टपणे स्पष्ट केले की तो संदेष्ट्यांच्या कुटुंबातून आला नाही आणि त्याने स्वतःला त्यांच्यापैकी समजले नाही. देवाने टोळाद्वारे आणि अग्निद्वारे न्यायदंड बजावला, परंतु आमोसच्या प्रार्थनेने इस्राएलांना वाचवले. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पूर्व सातशे साठ सातशे पन्नास उत्तरेकडील इस्राएलच्या राज्यांत आमोसने बेथेल आणि शोमरोनहून प्रचार केला. प्राप्तकर्ता आमोसचे मूळ श्रोते इस्राएलचे उत्तरेकडील राज्य आणि पवित्र शास्त्राचे भविष्यवाचक होते. हेतू देव गर्वाचा द्वेष करतो. लोक असा विश्वास करीत होते की ते स्वयंपूर्ण होते आणि ते देवापासून आल्या होत्या त्या सर्व गोष्टी विसरले होते. गरीब लोकांशी वाईट वागणूक देणाऱ्यांविरुद्ध इशारा देत देव सर्वांचा आदरही करतो. अखेरीस देवाला आदराने वागलेल्या वर्तनासह निष्ठावान आराधना करण्याची मागणी करतो. आमोस मार्फत देवाचे वचन इस्राएलमधील विशेषाधिकृत लोकांविरुद्ध निर्देशित केले गेले, जे लोक आपल्या शेजाऱ्यांबद्दल प्रेम न बाळगणारे, इतरांचा फायदा उचलतात आणि ज्यांनी स्वतःच्या चिंतांबद्दल पाहिले. विषय न्याय रूपरेषा. एक. राष्ट्रावरील विनाश. एक अध्याय एक वचन ते दोन अध्याय सोळा वचन पर्यंत. दोन. संदेष्टा म्हणून बोलावणे. तीन अध्याय एक वचन ते आठ वचन पर्यंत. तीन. इस्राएलाचा न्याय. तीन अध्याय नऊ वचन ते नववा अध्याय दहा वचन पर्यंत. चार. पुन स्थापना. नववा अध्याय अकरा ते पंधरा वचन.